हॅलो, आज आपण पाहणार आहोत आगरी मटण. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. कांदा, तेजपत्ता, जिरा, मिरी, लवंग, मोठी विलायची, अद्रक, लसूण, मिरची, हळद, आगरी मसाला, मीठ आणि हा आहे आपला मटण. आणि हा आपल्याला वाटण्यासाठी लागणारं साहित्य खोबरा, अख्खे धने, जिरा. चला सुरुवात करूया आता आपल्या रेसिपीला. आता एका भांड्यात तेल घ्या. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये खडे मसाले टाकून घ्या. मिरची, अद्रक, लसूण घालून हे पूर्ण परतून घ्या. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घाला. आता कांद्यावरतीच मीठ घालून आपल्याला कांदा गोल्डन होईपर्यंत परतायचं आहे. मीठ घातल्यावरती कांदा लवकर शिजला जातो. तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. जिरा, अख्खे धने आणि खोबरं आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचे आहे आणि ते मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे. आता कांदा बघा शिजलाय, त्याच्यामध्ये हळद, मसाला, हा आपला आगरी मसाला आहे. आता हे सर्व परतून घ्या. आता आपण तेलावरतीच मटण टाकणार आहोत. मटण तेलावरती पूर्ण मारून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून त्याच्यामध्ये पाणी ओता. आता बघा, आपण पाणी नव्हतं टाकलं, मटणाला पाणी सुटलेलं आहे. आता आपण हा गरम पाणी आणि पूर्ण मिक्स करून मटण शिजत ठेवायचे. मटण शिजायला अर्धा तास ते पाऊण तास लागू शकतो. आता आपण याच्यामध्ये वाटण घालणार आहोत. वाटण घालून 15 मिनटं शिजू द्या. रेडी आहे आता आपला आगरी स्टाईल मटण. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.